नमस्कार. अर्जुन हा जनता चाळीमध्ये मकर संक्रांत साजरी करायला आलेला असतो. तो सायलीसोबत खूप छान मकर संक्रांत साजरी करतो, पतंग उडवतो आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये अर्जुनच जिंकतो. सगळ्यांना तो तिळगुळ देतो. अर्जुन आणि सायली खूपच खुश असतात. अर्जुन हा बाहेर बोलत असतो तोपर्यंत कुसुम आणि सायली घरात जातात आणि सायलीने बनवलेल्या तिळाच्या वड्या आणि लाडू ही ती एका पिशवीत बांधत असते. तेवढ्यात कुसुमताई येते आणि म्हणते, काय काय चाललंय, कोणाकडे चालल्या त्या तिळाच्या वड्या आणि लाडू? तेव्हा लगेच सायली म्हणते, कुसुमताई अगं मी माझ्या घरी पाठवते ह्या वड्या आणि लाडू माझ्या माणसांसाठी. कुसुम ती पिशवी बाहेर घेऊन येते आणि अर्जुनजवळ देते. सायलीने दिली असती पण मधुभाऊ रागावतील म्हणून कुसुमताई देते आणि अर्जुनला म्हणते, हे घे, तुझ्या बायकोने तुझ्या म्हणजेच तिच्या सासरच्या लोकांसाठी वड्या आणि लाडू दिले आहेत, तू सगळ्यांना दे हा. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो नक्की कुसुमताई, त्यांना सांगा माझ्याकडून thank you आणि परत एकदा हॅपी मकर संक्रांत. तेव्हा कुसुम म्हणते, हा ठीक आहे. मग अर्जुन आणि चैतन्य चाळीतल्या लोकांना, मधुभाऊंना, कुसुमताईला सगळ्यांनाच बाय करून तिथून निघतो आणि घरी येऊन एका बाऊलमध्ये सायलीने दिलेल्या त्या तिळाच्या वड्या आणि लाडू काढतो आणि सगळ्यांना देतो. तेव्हा सर्वजण त्या तिळाच्या वड्या खातात आणि एकमेकांकडे बघत राहतात, कारण त्यांना ती चव ओळखीची वाटते आणि त्यांना त्या वड्या खूपच आवडतात. तेव्हा पूर्णाजी म्हणते, कल्पना अगं तू बनवल्या आहेस का या वड्या? तेव्हा कल्पना म्हणते, नाही हो आई, मी कुठे बनवू वड्या, मी काही वड्या वगैरे बनवल्या नाहीत. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, खरंच खूप छान झाल्या आहेत वड्या. कल्पना म्हणते, हो ना, खूपच छान झाल्या आहेत, मी सुद्धा आता तेच म्हणणार होते. अश्विन, अस्मिता, प्रताप सर्वजण म्हणतात, खरंच खूप छान झाल्या आहेत वड्या, पण बनवल्या कुणी? विमल तू बनवल्यास का? तेव्हा विमल म्हणते, नाही मी तर नाही बनवल्या. महा अश्विन म्हणतो, हे लाडू तर बघा काय छान आहेत, खरंच हे लाडू आणि तिळगुळाच्या ह्या वड्या खूपच छान झाल्या आहेत, पण बनवल्या कुणी? प्रिया तू बनवल्या आहेस का? तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही मी नाही बनवल्या आहेत. मग बनवल्या कुणी? तेव्हा लगेच अर्जुन गालात हसतो आणि म्हणतो, माझ्या बायकोने, माझ्या बायकोने बनवल्या आहेत या तिळाच्या वड्या आणि हे तिळाचे लाडू. आता मात्र सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा कल्पना म्हणते, खरंच खूप छान झाले आहेत, त्या मुलीला सांग की लाडू आणि वड्या खूपच छान झाल्या आहेत आणि तिलासुद्धा मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. ते ऐकून अर्जुनला खूपच आनंद होतो. अर्जुन म्हणतो, मम्मा तू एक काम कर ना, तूच फोन करून तिला सांग ना. तेव्हा लगेच प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, कशाला कशाला करायचा तिला फोन?
तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुला कालच सांगितलंय ना इथे नाक खुपसू नकोस म्हणून, का मध्ये मध्ये बोलतेस, का आमच्या फॅमिली मॅटरमध्ये पडतेस, तू काही बोलू नकोस. मम्मा तू कर ग फोन. मम्मा माझ्यासाठी तू एवढं नाही का करू शकत? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, हो करू शकते. आणि इथे कल्पना प्रियाला फाट्यावर मारत सायलीला फोन करते. इकडे सायलीच्या फोनवर कल्पनाचा फोन बघून सायलीला आनंद होतो. कुसुम म्हणते, कोणाचा ग फोन? तेव्हा लगेच सायली म्हणते, आईंचा फोन. तेव्हा कुसुम म्हणते, वा वा, सासूबाईंनी कौतुक करण्यासाठी फोन केला वाटतं. तेव्हा सायलीला असते आणि फोन उचलते. तेव्हा सायली म्हणते, हॅलो. तेव्हा कल्पना म्हणते, हॅपी मकर संक्रांत, तिळगुळाच्या वड्या आणि लाडू खरंच खूप छान झाले होते, खाताना आठवण आली म्हणून फोन केला. तेव्हा सायली म्हणते, खरंच आई, तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला सुद्धा तुमची खूप आठवण येते. दोघीही खूप अशा बोलत असतात. प्रिया मात्र त्या दोघींचं बोलणं ऐकून खूपच जळत असते आतून आणि अर्जुनला मात्र खूपच आनंद होत असतो. अर्जुन आता एक स्टेप पुढे गेलेला आहे. अर्जुनने कल्पनाला तर मनवलं आहे, आता मधुभाऊंना मनवायचं आहे. तर आता तो ते सगळं कसं करणार आणि दोघं कसं एकत्र येणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.